लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोणार्क ग्लोबलचे संस्थापक संचालक नितीन ढगे आणि अनघा ढगे, त्याचबरोबर वत्सल्ल आयुर्वेदिक कंपनी आणि देवधर क्लिनिकचे संचालक डॉक्टर संजीवन देवधर आणि वैद्य वैदेही देवधर यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी सोळा जून रोजी अर्थात ज्येष्ठ शुद्ध दशमी गंगा दशहरा सायंकाळच्या शुभमुहूर्तावर गंगा गोदावरीची महाआरती करण्यात आली होती. या महाआरतीला ढगे परिवारातील अभय फडके, अमृता फडके, मानस ढगे, त्याचबरोबर वैद्य शशिकांत देवधर आणि परिवार, त्याचबरोबर कोणार्क ग्लोबल आणि वत्सल्ल आयुर्वेदिक आणि देवधर क्लिनिक या संस्थेचे सर्व कर्मचारी आपल्या परिवारासह महाआरतीला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दक्षिण वाहिनी गंगा अर्थात गंगा गोदावरी ही दक्षिणेतील गंगा म्हणून ओळखली जाते आणि तिच्या तीर्थपूजनानं आणि महाआरतीने नदीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, तिची उपयुक्तता कळते. आपल्या ऋषीमुनींनी या ठिकाणी केलेल्या साधनेतून आपल्या संस्कृतीचे महात्म्य अवघ्या विश्वाला समजते आणि ती आपली जबाबदारी आहे. नदी स्वच्छतेबाबत देखील जाणीव व्हावी म्हणून कोणार्क ग्लोबल या कंपनीनं आपल्या सर्व स्टाफला आणि त्यांच्या परिवारासह या महाआरतीला उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं होतं. सुरुवातीला गंगा गोदावरीचे महापूजन करण्यात आले. त्यानंतर शेकडोंच्या उपस्थितीत महाआरतीला सुरुवात झाली. श्री रामतीर्थ गोदावरी सेवा समितीनं दुतोंड्या मारुतीजवळ सुरू केलेल्या गोदावरी तीर्थपूजन आणि महाआरती करणं म्हणजे कौटुंबिक एकता जपणं होय. आज कुटुंब चांगल्या विचारांनी आणि उत्तम ध्येयाने एकत्र आले तर समाजात उत्तम गोष्टी रुजवण्यास मदत होईल, हा विचार करत कोणार्क ग्लोबल सातपूर या कंपनीचे संस्थापक संचालक अनघा ढगे आणि नितीन ढगे यांच्या पुढाकारातून प्रत्येकाला सामाजिक दायित्वाची जाणीव व्हावी, तसेच त्यांना ज्या नदीच्या किनारी माझे भरणपोषण होते तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे प्रयोजन करण्यात आलेले होते. याविषयी अधिक माहिती कोणार्क ग्लोबलच्या संस्थापिका संचालक अनघा ढगे यांनी दिली आहे.
ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री सद्गुरवे नमः. कोणार्क इंजिनियर्स संस्था गेली तीस वर्षे नाशिकमध्ये व्यवसाय क्षेत्रात आहे.
विनायक
रा या काळात रामांचं दर्शन घ्यावं, त्यांना नमस्कार करावा अशा उद्देशानं आम्ही कुटुंबीय दरवर्षी हे करत असतो. पण नाशिकमध्ये गेल्या काही महिन्यात रामतीर्थ गोदा सेवा समितीनं जी आरती सुरू केली आहे त्या आरतीतला एक भाग आपण व्हावं असं वाटलं आणि कोणार्क इंजिनियर्सचा सगळा परिवार आज इथे आज इथे उपस्थित झाला आहे.
पुरस्कार विजेते कुसुमाग्रज यासारखी रत्ने इथेच याच भूमीवर तेजाळली.
त्याच्या मागचे उद्देश असा आहे की हे आपलं सामाजिक दायित्व आहे. आपल्या घरातून आरती होतच असते, पण जेव्हा आपण सामाजिक याच्यासाठी एकत्र येतो, आरती करतो, त्यावेळेला संघटितपणे जे काय कार्य होतं आणि जो काय आशीर्वाद मिळतो ते सं आपली संस्कृती आणि संस्कार जपण्याचं एक मोठं साधन आहे असं वाटतं.
गोदेने भरभरून दान दिले इथल्या ज्ञानवंतांना, श्रमिकांना, कृषीला आणि उद्योगांनाही. गोदेचे हे क्षेत्र म्हणजे तपस्वी साधकांसाठी साक्षात साधना.
आज आपल्या कोणार्क परिवारातले सगळे दीडशे कर्मचारी आपलं ऑफिस काम आटपून आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
ही दक्षिण गंगा म्हणजे श्रद्धाळू भाविकांची जीवन आराधना. मानवी जीवनाचे अंतिम लक्ष असलेली ही जणू मोक्षाची प्रेरणा.
यात आपण जे दीपदान करणार आहोत ते सुद्धा कागा कागदाच्या याचं न घेता किंवा पॉलिथिनचं न घेता आपण झाडाचे कागद तयार केलेले द्रोण आपण इथे घेतो आहोत, त्यात दीपदान करणार आहोत.
आदी कालापासून इथल्या चराचराला संजीवनी प्रदान करणाऱ्या हे स्वर्गगंगे, तुझ्याच जीवनकणांवर सुपोषित झालेले, तुझ्याच रूपी सदैव ईश्वरी साक्षात्काराची अनुभूती घेणारे.
असं हे सामाजिक दायित्व असलेलं गोदापूजन, गोदावरी पूजन आज आम्ही सगळं सहपरिवार करीत आहोत.
सोबतच वत्सला आयुर्वेदिक आणि देवधर क्लिनिकच्या वैद्य वैदेही देवधर यांनी देखील सहपरिवार महाआरती केली आणि आपल्या क्लिनिकमध्ये उपचार घेणाऱ्या अनेक गर्भवती महिलांना गर्भसंस्कार व्हावे यासाठी जोडीनं या गोदाकाठी गंगा आरतीसाठी आमंत्रित केलेलं होतं आणि या ठिकाणी त्यांनी आध्यात्मिक पद्धतीनं सर्व गर्भवती महिलांवर गर्भसंस्कार करण्यात आले. याविषयी अधिक माहिती देवधर क्लिनिकच्या संचालक वैद्य वैदेही देवधर यांनी दिली आहे.
डॉक्टर देवधर क्लिनिकतर्फे आम्ही नेहमी गर्भसंस्काराचं वर्कशॉप, सेमिनार पूर्णपणे निःशुल्क दर महिन्यात करत असतो. पण नाशिकमध्ये जेव्हापासून गोदावरी आरती सुरू झाली तेव्हापासून खूप मनात होतं हे जे पावित्र्य, मंगलता, हे सगळं चांगले व्हायब्रेशन्स त्या गर्भापर्यंत आणि गर्भवतीपर्यंत पोहोचवावे, जेणेकरून जे हॅपी हार्मोन्स तयार होतील गर्भवतीच्या शरीरात ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतील आणि आपली पूर्ण संस्कृती आणि आपलं पूर्ण ज्ञान पूर्ण आपण त्या नवीन जनरेशनपर्यंत पोहोचवू शकू शकू भविष्यापर्यंत पोहोचवू शकू शकू या भावनेने आम्ही हा प्रयत्न केलेत. आमचे सगळे गर्भवती आज इथे आलेले आहेत. त्यांना मी एक गंगा आणि गोदावरी यांच्या महात्म्याबद्दल एक छोटासा गर्भसंवाद तयार केला आहे. त्या सगळ्या जणी आता पोटावर हात ठेवून ते ऐकणार, त्यांचे पती त्यांच्या शेजारी बसणार आणि आम्ही असं भा प्रार्थना करणार की सप्त माता आपल्याकडे आहेत, आता त्या माता बनणार आहेत, तर आपण सगळ्या माता मिळून त्या नदी या एका मातेचं पूजन करूया, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया आणि एक चांगलं मातृत्व या देशाला मिळेल यासाठी प्रार्थना करूया. धन्यवाद.
या महाआरतीत सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांनी देखील मनशांती आणि आध्यात्मिक वातावरण निर्मिती झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. बाईट.
नमस्कार, मी भूषण गुजर, ही माझी पत्नी तृष्णा गुजर, हा माझा मुलगा विवांश गुजर. अ, साधारणतः मी कोणार्कमध्ये दहा वर्षापासून अ, काम करतो आहे. अ, कोणार्कमध्ये दहा वर्षापासून काम करतो याचा अर्थ असा की अ, कोणार्क हा फक्त काम आणि काम न करता काम कामासोबतच कम आपल्यासोबत असलेली संस्कृती किंवा आता आपण नदी नदीतीरी आलो, गोदाची आरती करण्यासाठी आलो, हा प्रसंग प्रत्येक कंपनी करतेच असं नाहीये, पण
मी विश्वास देशमुख कोणार्क परिवारातर्फे सर्व भक्तजनांच्या श्रीराम जमी जन श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिक नगरीत आज आम्हाला कोणार्क परिवारा कंपनीला आज सुवर्ण योग आलेला आहे. त्याचे आम्हाला आज गोदावरीची पूजन करण्यात आज सगळ्यांना स खूप उन्नती मिळो और उत्तरोत्तर पगर प्रगती हो. ही कंपनी ही कंपनी आमची उत्तरोत्तर मोठे मोठी हो आणि गोदावरीचे आम्हाला आशीर्वाद लाभो ही सदिच्छा. जय.
अतिशय आध्यात्मिक आणि पावित्र्य वातावरणात हे गंगापूजन आणि महाआरती संपन्न झाली. अशा प्रकारे अनेक कंपनी, शिक्षण संस्था आणि विविध उद्योजकांनी पुढाकार घेतला तर यासाठी काम करणाऱ्या रामतीर्थ सेवा समितीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह देखील वाढेल आणि दैनंदिन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आध्यात्मिक वातावरण निर्मितीमुळे नवा उत्साह संचारेल आणि कामात देखील उत्साह वाढेल. आपली कंपनी किंवा संस्था हा एक परिवार असून ही भावना वाढीस लागेल, ज्यासाठी अशा कोणार्क ग्लोबल आणि वत्सल्ला आयुर्वेदिक कंपनीचा आदर्श सर्वांनी घेणं क्रमप्राप्त आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.